पातोळा पातोर्यातील फौजी जवान लग्नाच्या बोलल्यावर उतरतात देशाच्या ऑपरेशन रवाना हळद फुटली नाही मेहंदी मिटली नाही हीच खरी काश्मीर पहिलगाम का येथे झालेल्या पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भारत सरकारने मे रोजी सिंधू ऑपरेशन यशस्वी केले आहे यामध्ये नऊ ठिकाणी हवाई मारा करत पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा केला असून भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणत्याही वेळेला युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते यामुळे जे जवान घरी सुट्टीसाठी आले होते अशा सर्व जवानांना सीमेवर बोलवण्याचे आदेश प्राप्त झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पाचोळा तालुक्यातील खेड गाव नंदीचे गावातील असलेले मनोज ज्ञानेश्वर पाटील कांचनी याच्याशी नुकताच त्याचा विवाह पाचमे रोजी झाला होता परंतु विवाह झाल्यानंतर तत्काळ त्यांना सेवेमध्ये रुजू होण्याचे आदेश आले आहेत मनोज यांनी आपल्या यादानगिरीला परत येण्याचा विश्वास देऊन देशाची सेवा करण्याचा मार्ग निवडला असून देशसेवेचे धाडस दाखवून पुन्हा आपल्या नियुक्तीच्या ठिकाणी रवाना झाला आहे या धाडशी निर्णयाचे सर्वत्र परिसरात मनोज पाटील याचे कौतुक देखील होत आहे आणि अभिनंदन सुद्धा या ठिकाणी करत आहेत यावेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी जवान मनोज पाटील यांच्या घरी जाऊन सत्कार केला युद्ध होऊ नये आणि जवान परत यावा म्हणून परमेश्वराला प्रार्थना केली पाटील धीर पर धरत देत आपल्या उत्तर महाराष्ट्रातील हा अभिमानाचा दिवस आहे देशाच्या सुरक्षतेसाठी जवान मनोज पाटील यास हळद फिटली नाही आणि मेहंदी देखील मिटलेली नाही अशा स्थितीत कॉलिनी हा आपल्या सर्वांसाठी एक अभिमान वाटाळा असा प्रसंग असल्याचे शेवटी सोमवंशी यांनी म्हटले आहे पाठोरा शहरातील स्वर्गीय राजीव गांधी कॉलनीतील सध्या मनोज पाटील यांचा रहिवास होता तेथूनच ते रवाना झाले त्याचबरोबर गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने सदर सैनिक आमच्या गावाची शान असून आमचा सैनिक एक नव्हे तर दहा पाकिस्तानाचा खात्मा करूनच विजय मिळव मिळवून परत येतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे यावेळी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी सिंग पाटील यांनी देखील त्यांचा सत्कार केला पाथोळा रेल्वे स्थानकावर जवान मनोज पाटील या देशाच्या सह्दीवर रवाना करताना आई वडील पत्नी भाऊ सह काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी फौजी जवान ऑपरेशन सिंधू साठी रवाना होताना पाचोरा रेल्वे स्थानकावर अश्रू अनावर झाले होते तर इतरांना देखील अश्रू यावेळी अनावर झाले होते सलाम आहे अशा या जवानाच्या देश सेवेला आपल्या महाराष्ट्र न्यूज साठी दीपक गटरी सीएनआय महाराष्ट्र न्यूज उपसंपादक जळगाव